राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज दिवसाची सुरुवात लवकरच झालेली होती, पण आता परत 10:45 उठायलाच टाईम लागला. आपण हे घेतलंय ना, हे भरपूर सॉफ्ट सॉफ्ट आहे. ना आता आमचा मिंचू उठला ना मी लवकर उठलो ना ही लवकर उठली. तर इथं आपली कॉफीची तयारी चालू आहे. तिने स्वतःला ते पावडर घेतली, पावडरसोबत पिण्यासाठी दूध घेतलं. बरोबर ना?
हम्म. हे करते नाश्ता नाही काय आज बनवलं.
नाश्ता नाही, काय करते?
आता काय बनवू, तुम्हाला जायचं आहे ना?
हो हो हो
जाऊन येताना पटकन आधी गर्दीच्या आधी कॉफी घ्या,
हो, कॉफी दे.
काम काम करा आणि वाटलंच तर मग नाही बाहेर नाश्ता करा.
पाऊस पडतोय का थोडा? मस्त पाऊस पडतोय बाहेर, बघू शकता, दिसत असेल तर. काय आपला आयफोन नाही, मग झूम केल्यावर ते फाटणारच. मस्त पाऊस वगैरे पडतोय, बघू कमी येतोय का नाही तर मग मला हे घ्यायला लागेल, रेनकोट घालून जावं लागेल ना.
हम्म.
थोडी काम आहे <laughs> बाहेर. आणि आम्ही फक्त कॉफी टाकून कॉफी ढवळलेली, आता परत साखर टाकायचं चालू आहे.
राहिली सारखं पाऊस नाही पडतो.
पाऊस येतोय बाबू. काय बाबू काय पाहिजे? ये ये मिंचो ये, काय पाहिजे ये. हिने घरभर बघा काय अशा मस्तपैकी पिशव्या टाकल्या आहेत. हे इकडे पिशव्या आहेत, ही इकडं पिशवी आहे, ती तिकडं घाण केली, इकडे इकडे,
सगळीकडे नुसतं पिशव्या बघा ना कसे मॉडेल घरी येते.
हो सगळीकडे घाण करून टाकली. तर बघू आता बाहेर जायचं आपल्याला, बाहेर जाऊ, थोडं कामं वगैरे आहेत, कामं करू आणि मग भेटतो तुम्हाला. तर आपली बाहेरची कामं थोडी चालूच आहेत. आता पाऊस पडतोय भरपूर म्हणून थांबलोय. आपली गाडी बघू शकता इकडे. आता निघतो, पाऊस पडतोय ना. तर आत्ताच घरी पोचलोय हिला घ्यायला. थोडं डीमार्टमध्ये जायचं आहे, सामान वगैरे घ्यायचं आहे आणि तिथनं थोडं काय काम असेल ते करून परत घरी यायचं आहे. आज साफसफाई घ्यायची होती करायला, पण टाईमच नाही, कारण की बाहेरची भरपूर सारी कामं आहेत, ती पहिले आवरून घेतो, मग साफसफाई तर होतच राहील. तर फ्रेंड्स पोचलो आहे आपण. सामान वगैरे जास्त नव्हतं, एवढंच होतं, ते ठेवलं इथे. सायली खाली आपली वाट बघते, जेवायला जायचं आहे. वाजले आता 2:30. मस्त जेवण वगैरे घेतो आणि परत भेटतो तुम्हाला. आपला मिंचू पण खालीच आहे वहिनींकडे, मोठा भाऊ आहे खाली त्यांच्याकडे. आता मस्त जेवण वगैरे घेतो आणि भेटतो तुम्हाला जरा वेळाने.
तर आलोय आम्ही डीमार्टमधनं. यांनी केले इथे एडिटिंग चालू.
खूप गरम होतंय म्हणून आल्याला पहिला यांना म्हणले AC लावा. त्यात पाण्याचा पण टाईम होता, 1 ते 3 पाणी येतं. लकीली पाणी आज 3:30 3:45 पर्यंत होतं. आली तशी पहिला पाणी भरायला घेतलं, पाणी भरलं. म्हणले आता थोडंसं हे अमूल बटर वगैरे चीज वगैरे पण आणलं आहे ना, कारण मी आता लवकरच मम्मीकडे जाणार आहे राहायला. तर मग जेवणाचा त्यांचा प्रॉब्लेम नसतो, जेवणाला हे मम्मीकडे दोन्ही टाईम तिन्ही टाईम असतात माझ्या. पण कधी जेवण लवकर होतं, कधी उशिरा होतं, मग तोपर्यंत काहीतरी त्यांना खायला, कारण आपण म्हणजे भूक लागली तर काहीतरी असणं गरजेचंच आहे. आणि मग पटकन मी तर आता इथे नाही, त्यांना एवढं काय बनवता येणार नाही पटकन, म्हणून मग थोडंफार त्यांच्यासाठीच खाण्याचं जरा डीमार्टमधनं सामान भरलं आहे. काय जास्त भरलं नाही, काय आता किराणा भरून फायदा नाही, कारण आता इथे मी नसणार तर कोण जेवण बनवायला पण नाही. त्यामुळे आता ते पटापट पटापट सगळं आवरून घेते, हे सगळं आवरून घेते. मिंचू बाबा पण माझा तिथे झोपलाय, माझी वाट बघतोय कधीची येते मम्मा जवळ झोपायला. मग आता झोपायचं आहे, औषध घेतलंय, पण आधी तोपर्यंत हे छोटी मोठी कामं आवरून घेते, है ना.
हो.
तोपर्यंत हे आता हे करतील 6 वाजेपर्यंत एडिटिंग, यांना चहा बनवून देईन आणि मग संध्याकाळी मम्मीकडे जाईन, म्हणजे एक 6:30पर्यंत मम्मीकडे जाईन. आजी एकटी असते ना, तिला आवडतं मम्मी आली की बसायला. तर ठीक आहे, आपण भेटूया एक थोड्या वेळामध्ये. बोलली मग अशी मी तुम्हाला गोळ्या घेऊन झोपते, तर ह्या माणसांचं बघा काय चाललंय, माझ्या नवऱ्याचं बघा काय चाललंय. गेलेत आणि हे ऑनलाईन काय काय घेऊन आले.
अरे झेप्टोवरनं मागवलं. ही कॉफी मागवली, ही 220 रुपयाची MRPची.
हां हां.
हे मागवलं आलूचे पानं.
<laughs>
हे कितीला? आणि हे सांगतो, हे आळूची पानं आहेत, सांगतो मला.
किती रुपयाला?
हे एक ते हे किती माहिती आहे का? हे 1 किलो असेल हे कांदे.
हां हां हां.
हां, परत
जिंजर गार्लिक.
गार्लिक नाही, जिंजर मागवले हे. आणि हे तर 150चे बोनविलेचं. पण हे सगळं हे जे तिन्ही दिसत आहेत हे आयटम, हे आपल्याला 9 रुपयाला पडलेत फक्त. 9 हे 9 हे 9, 9 त्रिक 27 रुपयाला हे तिन्ही आणलेत. 1 किलो कांदे झेप्टोवर ना.
कोणत्या ॲपवरनं मागवलं? आम्ही काय प्रमोशन वगैरे करत नाही, पण ह्याचं असं चालू असतं 9 रुपयाला.
हा, मी हे म्हणजे मागवणार नव्हतं, मला हे दिसलं 9 रुपयाचं.
चाल किती पीस आहेत पानं?
5 आहेत.
आम्हा दोघांसाठी बस झाली.
मी मागवणार नव्हतो, मला ही पानं दिसली म्हणून मागवलं मी 9 रुपयाला.
ठीक आहे, त्याची एक वडी होईल, म्हणजे एक रोल होईल.
मोठा होईल ना माझ्या मते, 5 आहेत.
होईल.
काढू बघतो.
नका काढू, नाही ते वॉश वगैरे म्हणजे प्रॉपर क्लीन आहे ना हो.
हो,
त्याची पण एक मिनटं, ह्या आल्याची पण एकदम सुक्का आलं आणि लाईक एकदम क्वांटिटी पण चांगली जास्त आहे. 9 रुपयाच्या मानाने खूप आहे, कारण सध्या आता काहीतरी 10 रुपये का 15 रुपये पाव, अर्धा पाव चाललाय.
2 होतील बाबू याने. हे बघ, हे एवढे मोठे आहे बघा.
हां, 9 रुपयामध्ये काय एक्सपेक्ट करता बाळ?
हे एक,
पण ठीक आहे,
हे बघ, हे एक, हे दोन, हे तीन, चार आणि हे पाच.
9 रुपयामध्ये तुम्ही काय एक्सपेक्ट करणार फ्रेंड्स? पण ठीक आहे ना, बाहेर जर आळूची पानं आता घ्यायला गेलो तर एक जुडी 20-25 रुपयाला है ना. मग आज बनवून देताय मला आळूची पानं. आता तुम्ही मागवले तर का हो?
चला भेटूया आता पुढच्या ब्लॉग मध्ये.
ते नाही भेटलं का? बनवलेली आळूची वडी नाही भेटली का झेप्टोवर?
आणि ते भेटलं असतं तर मग झेप्टो कसा वापरला असतं? झोमॅटो वापरला.
कांदे 1 किलो ना? 1 किलो कांदे, 1 किलो कांदे 9 रुपयाला.
हा 1 किलो आहे ते बघ ना,
कांद्याची साईज पण मोठी आहे आणि प्लस सुके कांदे आहेत.
हे बघ असं.
काय करतील मी काय नाही.
काय काय लोक मग
चांगली गोष्ट आहे. मी बचत करायला हवी, बचत हे करतायत.
मला आज ह्या कॉफीची कॉफी बनवून दे बरं बघू.
ह्यांना मी सांगितलं कॉफी मागवा तुमची, कारण त्यांची कॉफी आली आहे संपत.
200 150 हे बघ, 150 150 हे, 220 हे आणि हे 9 9 त्रिक 27.
तर नेहमी उलटीच कामं करत असतात.
किती रुपये गेले असतील सांग?
माझं गणित कच्चं आहे.
कच्चं आहे ना, जाऊ दे. हे 200 रुपयाला सगळं आणलंय मी.
नेहमी उलटी कामं करत असतात. आणि ती मग कुठली वेगळी कॉफी मागवली ती आता ती बघते कशी येते.
ए, तू खाणार आहे? हे लय काय, हे डार्क चॉकलेट आहे, तू दिसत नाहीस नीट.
चला फ्रेंड्स, मी हे जरा आता बघते.
डार्क चॉकलेट आहे. अरे हे तर ठेवू दे मला.
जा ठेवा जा.
मग हे खोलते कशाला?
माझ्या कामाची गोष्ट मी घेतली.
डार्क चॉकलेट आहे भरपूर ती.
मग मी खाऊ नये म्हणून मागवले का तुम्ही?
नाही
तुम्हाला खायची होती का फक्त?
अरे बघितलं, ट्राय केलं काय ते. हे बघ.
ओके, खाऊन बघूया का?
आता कुठे, आता कॉफी प्यायचं टाइम, चहा कॉफी 5:15 झाले.
तुमच्या प्यायचा कॉफीचा डब झाला, माझ्या नाही.
अरे मग संध्याकाळी खा ना, संध्याकाळी जेवलं खा.
असे करतात मला.
आता बरोबर आहे ना, आता टाइम काय झालाय, परत ते खाणार कॉफी, परत त्याला कडू लागणार कॉफी, नाही तर चहा काय XYZ G ती PL ते कडू लागणार ना
मी नाही आता काय खाणार आहे. फ्रीजमध्ये ठेवा.
ते जिंजर. तर आता आपण शॉपिंग गेले. हे संसार म्हटलं का असं हे असं छोट्या वस्तू शोधाव्या लागतात. <laughs> नाही तर पहिले नुसत्या फ्रँक्या खात होतो, नुसते वडापाव खात होतो, नुसते समोसे खात असतो. आता हे अशा छोट्या छोट्या गोष्टी शोधाव्या लागतात. बाप रे बाप, काय सांगावं तुम्हाला ना.
आज झोपलाय.
तर आपला सिंगल डोअरचा फ्रीज आहे. तर त्यामध्ये सिंगल डोअरमध्ये कसं असं फ्रीजर पण वर असतं, तर त्या फ्रीजरमध्ये भरपूर सारा असा बर्फ जमा झाला भरपूर. तर मी अर्धा असा फेकला, अजून एवढा बाकी आहे. आणि इथं खाली तर केवढा आहे, बापरे बाप. हा कधी निघायचा का माहिती. तसं आम्ही बटन तर दाबलं आहे डिफ्रोस्टचं, पण आता निघतोय हे, हळूहळू काढतोय, आरामशीर काढावं लागतंय.
भरपूर फ्रीज भरपूर हे झालंय, का बोलतात त्याला, बर्फ भरपूर झाला. हे बघा, हे असा बर्फ येतोय एक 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 एक. मिंचू, आपला मिंचू बसला तिकडे. हे आपलं हिचं ब्लॉग चालू आहे. ब्लॉग काय सोडत नाही, ब्लॉग स्वतः बनवणार नाही पण दुसऱ्याचे मात्र लय बघणार. काय करू शकतो आता. काल आपलं भरपूर फिरणं वगैरे झालं, पण रात्रीचं जास्त झालं म्हणून व्हिडिओ वगैरे काढणं हे जमलं नाही आपल्याला. तर आज कालच्या व्हिडिओची तर आपण एडिटिंग केली नाही, म्हणजे मी ट्राय केली एडिटिंग करायची, व्हिडिओ नाही म्हटली तरी 7-8 अशीच मिनटाची होत होती. म्हणलो ते व्हिडिओ टाकून काय उपयोग नाही, कारण की त्यात एवढं काय दाखवण्यासारखं पण नव्हतं. म्हणून मग विचार करतोय आता उद्याचा बाहेर थोडं जाणार आहे म्हटल्यावर आजची पूर्ण एडिटिंग रात्रीच करून घेईल आणि मग पूर्ण दिवसभर जे फिरेल काय करेल ते सगळं आपल्याला टाकता येईल ना. म्हणून मग बघतोय आता आजची व्हिडिओ कशी होते, केवढी मोठी होते, तसं मग एडिट करून लगेच. तर फ्रेंड्स, आपल्या सगळी तयारी वगैरे झाली. तयारी म्हणजे सगळं उचललं आहे, खाली सगळं मांडलेलं. <laughs> आणि आपला मिंचू बघा शिकार करतोय पक्ष्यांचा. इथं कोणी सुकत घातलं, हे घातलं काय ग, दरवाजासमोरच सुकत घातलंयस ते पॅन्ट.
कोणाची? हा, ते मी तिथं ऊन लागेल म्हणून घातले होते.
<laughs> काय झालं हवे.
का?
तर इथे आपल्याला कॉफी ठेवले बनवायला. मस्त.
नवीन कॉफी आहे ना, ती तुम्हाला बघू दे ना कशी आहे.
हा, मस्त कॉफी भेटले. आता नाश्ता, चहा नाश्ता तर झालाय. चहा काय बोलतोय मी आता, कॉफी तर म्हणजे काय बोलतात त्याला, कॉफी तर पिऊन घेतो आता मस्तपैकी. आणि काय बाहेरची कामं आता आहेत, बाहेरची कामं
नाही, आता मम्मीकडे जायचं.
आता ही मम्मीकडे चालले.
आज मम्मीकडे आमच्या मिसळ पाव खायला जाणार.
हिच्या मम्मीकडे आज मिसळ पाव आहे, मग मिसळ पाव खायला जाणार आहे.
तुम्ही पण.
तुम्ही पण या मिसळ पाव खायला बस. आणि
आपण दोघं, ते कशाला येणार?
आपण दोघं, ते कशाला येणार?
कॉफी पाहिजे ना.
कॉफी पिणार आहे ना? आला त्याला मारायला.
तर कोणाला? मिंचूला? मग आमचा मिंचू गेलाय पत्र्यावरती आज पहिल्यांदा आणि तिला कावळे लय त्रास देतात.
काय मग
हे इकडे अशी स्ट्रगल करतायत तिला काढण्यासाठी. काय देऊ? स्ट्रॉ बी देऊ?
कावळ्यांना बोलवते मध्ये
दाखवा वर.
तिकडे, एकदम तिकडे.
स्ट्रॉ देऊ, स्ट्रॉ देऊ, स्ट्रॉ देऊ.
आ स्ट्रॉ नाही थोडी येणार ती.
मग आता तिला कोण म्हणेल पाळीवे.
ए इकडे मिंचो, हा कावळा पण आला इकडं.
कावळा का मारायला गेलं?
हा असंच ते गेला वर म्हणून.
ही बायाने अशी कर्तबगाऱ्या करते ना की आमच्या दोघांचे जीव हातात येतात. बाय ही येते, मला तर पक्की भीती वाटते.
तर फ्रेंड्स, आता जेवण वगैरे आलोय. हिच्या मम्मीने मस्त मिसळ पाव बनवलेला
हा,
आणि येताना माऊ आणि पडली असती चिव आले.
ती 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 ह्याला घाबरते तिच्या.
तर उद्या आपलं, मी महानुभाव पंथात आहे, आम्ही सगळे माझ्या घरातले आम्ही सगळे. तर उद्या पविते पर्व आहे. मग पविते वडिलांनी मला पप्पांनी सांगितलेलं, तर आज पविते बनवायचं आहे. तर आता तुम्हाला फोटो जर अवेलेबल होईल तर मी फोटो दाखवेल. तर आता उद्याच ना ग, तर उद्या आम्हाला स्नान देवाला घालून वगैरे पवित म्हणजे अर्पण करायचं असतं देवाला, ते पविते पर्व आहे उद्या. तर त्यासाठी आता आम्ही तयारी करतोय.
दे बाबूला गार लागतं.
ह्यांच्यामुळे तर टाइम लागणारच आहे भरपूर, घेतलेलं तर आहे आपण बनवण्यासाठी. तर आता बनवून वगैरे घेतो आणि बघू आता किती भरपूर टाइम लागेल माझ्या मते.
नको त्याला एक चप्पल दे, माझ्या बाबूला गार लागते की इथं पायाला पायाला गार लागते ते.
तर व्हिडिओ तर बनवता येणार नाही, कारण इकडं आधीच ऑलरेडी किती गोंगाट चालू आहे यांचा, बघा बघू शकता किती भरपूर सारा. तर हा ब्लॉग आपण इथंच संपूया.
चप्पल पण पायातली काढली तिची.
इथपर्यंत बघितला असाल तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.